Kitchenमध्ये नमस्ते. आजची इथे मी व्हिडिओ दाखवते मिरचीचा. तर आपण खायच्या मिरच्या आणतात, लवंगी मिरची असते आणि ती तिखट नसते, तर त्या मिरच्या वाया जातात किंवा सुकून जातात. तर अशा इथं सुकलेल्या आहेत, त्याची रेसिपी बनवते. तर मी उन्हात 1 ते 2दा टाकलेल्या आणि सुकवून घेतलेल्या आहेत. तर इथे आहे ना ह्याची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. इथे तवा ठेवलेला आहे, तवा आहे ना, तव्यामध्ये शेंगदाणं भाजून घ्यायचं. इथे शेंगदाणा आहेत बघा, भाजलेले आहेत. इथे आपण मिरच्या टाकायच्या, मिरच्या पण छान अशा तव्यावर गरम करून घ्यायच्या, पण सांभाळून ह्याने ठसका पण लागतो. इथे लसूण घ्यायची, भाजून घ्यायचं. सुका खोबरा आहे हा किसून घेतलेला आहे. आणि स्लो गॅस करायचा. छान असं शेंगदाणं पण भाजलं, मिरच्या पण पूर्ण असं त्याचा खुशबू येतो. इथे सफेद तीळ घ्यायचं, सफेद तिलने खूप टेस्ट छान येतो. इथे पूर्णपणे सगळं भाजून घेतलेलं आहे. इथे गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनिटं आहे ना हे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे इथे थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. इथे आहे ना ही लवंगी मिरची आहे, तर कलर नाही म्हणून 1 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि एक अर्धी चमचा हळदी पावडर.
चवीनुसार मीठ. आणि हे मिक्सरला आपण चटणी वाटून घ्यायची. इथे बघा मिक्सरला आहे ना थांबून थांबून अशी फिरवून घ्यायची. आणि इथे बघा छान अशी शेंगदाण्याची चटणी कशी झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे बघा कशी एक अर्धा किलो अशी चटणी झालेली आहे पूर्णपणे. बघा न वाया जाताना मिरच्या त्यांचा काहीतरी फायदा करावा म्हणून अशी एकदम क्रिस्पी आणि छान अशी चटणी झालेली आहे. तर तुमच्याकडे काचाची बरणी असेल तर त्याच्यामध्ये तिला धुवून पुसून घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरून बाटली अशी घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि तिला सुकवायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायची. एक 6 महिने टिकणार तुमची चटणी. फक्त खाली मिक्सरच्या भांड्याला काचेला ओला हात लागला नाही पाहिजे. आणि तुम्ही एक भाकरी खायची ती 2 भाकरी खाणार, चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रीण मित्रांबरोबर शेअर करा. तर इथे बघा पूर्णपणे असा डब्बा भरायचा, पूर्णपणे इथे डब्बा भरलेला आहे. तर शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ झालेला आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.